Zee 24 तास वृत्तवाहिनीच्या वतीनं शेतकऱ्यांना आणि पूरग्रस्तांना मदत करा या आवाहनानंतर अनेकांचा मदतीचा ओघ आता सुरू झालाय. अद्वैत थिएटर निर्मित Shivaji Underground इन भीमनगर मोहल्ला या नाटकाच्या प्रयोगावेळी निर्माते राहुल भंडारे आणि नाटकाच्या टीमकडून अवकाळी पाऊस आणि पूरस्थितीमुळे हतबल शेतकऱ्यांना मदत जाहीर करण्यात आली.
असं सांगतो की आम्ही 1 लाख रुपयाची मदत महाराष्ट्र शासनाच्या ज्या मुख्यमंत्री निधी आहे त्या मुख्यमंत्री निधीमध्ये आम्ही ओल्या दुष्काळ आम्ही 1 लाख रुपयाची मदत महाराष्ट्र शासनाच्या ज्या मुख्यमंत्री निधी आहे त्या मुख्यमंत्री निधीमध्ये आम्ही ओल्या दुष्काळ ग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांसाठी आम्ही शेतकरी म्हणून 1 लाख रुपये आम्ही त्या निधीमध्ये देत आहोत.
1 लाख रुपयांची ही मदत जाहीर करण्यात आली. महाराष्ट्र शासनाकडे ही रक्कम सुपूर्द केली जाणार आहे. विशेष म्हणजे नाटकातले कलाकार हे शेतकरी असून त्यांनी ही रक्कम शेतकऱ्यांसाठी दिली.